नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला हुक कसे लावायचे आणि त्याचा पण धागा असा वरतून धागा दिसला नाही पाहिजे आणि खालच्या साईडनं पण धागा दिसला नाही पाहिजे, अशा प्रकारे आपण हुक लावणार आहोत. तर बघूया आपण कशा प्रकारे हे हुक लावायचे. तर हे बघा, माझा हा ब्लाऊज टिच करून पूर्ण टिच करून झालेला आहे. तर आपल्याला आता याला लावायचे हुक्स. आता ही आईपट्टी, ही हुक पट्टी, दोन्ही पट्ट्या अशा पकडायच्या. हे बघा, अशी पकडायची पट्टी, म्हणजे आपल्याला याची मार्क करून घ्यायचं आहे कोणचं हुक कुठं लावायचं ते. मग थोडीशी अशी खालीवर पकडायची पट्टी. हे बघा, इथं एक मार्क करायचा आहे, इथं आणि इथं आणि इथं. हे प्रकारे इकडं जे आय केलेले आहे ना, मी मशीनवरच आय करते, मशीनवरच आय केलेले आहे. तर मग त्या हिशोबाने हे असं इकडचं त्याच्याबरोबर हे अशा आपण अशी इथं खून करून घ्यायची आहे. असे पाच प्रकारे, अशा प्रकारे हे पाच हुक लावून घ्यायचे आहे आपल्याला इथं. हे बघा, हे बघा, आता हे हुक कसं लावायचं ते मी सांगते तुम्हाला. हे असं हुक धरायचं, असं इकडं खाली असं अंगठ्यामध्ये पॅक करायचं. आणि हे जे हुकाचं हे जे खालचे होल असतात ना दोन, एक ह्या होलामधून सुई टाकायची. मी हा चार पदरी दोरा ओवून घेतलेला आहे आणि दोरा पण लांब ओवून घ्यायचा आहे. हा शेवटी याला अशी गाठण मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पाच पण हुकाला हाच दोरा पुरला पाहिजे. अशा पुरण इतका असा दोरा ओवून घ्यायचा आहे. हे बघा, इथून वरच्याच कपड्याला हे करायचं, म्हणजे बाहेरचे याला नाही निघलं पाहिजे. आपली आयपट्टी राहते ना, आयपट्टीवरच हे असे असं करून असं इकडं ओढून खेचून घ्यायचं आहे. असं तीन वेळेस करायचं, म्हणजे हुक पण व्यवस्थित पॅक होतं ते. हे बघा, तीन वेळेस दोरा त्याच्यात टाकल्यामुळं काय होतं, एकदम व्यवस्थित पॅक होतं ते आणि हुक तुटता तुटत नाही आहे. आता हे जे गोल आहे ना, ह्या गोलमधून धागा टाकायचा आणि हे बघा असं इकडं ओढून घ्यायचा आहे तो ब्लाऊजचा कपडा आहे. हे बघा, परत दुसऱ्या वेळेस पण टाकायचा आहे त्या छिद्रातून, असं चार वेळेस टाकायचा आहे तो धागा त्या छिद्रामधनं, म्हणजे हुक एकदम पॅक होतो, ब्लाऊज खराब होतो पण हुक आपलं हुक तुटत पण नाही आहे आणि दोऱ्यामधून पण हे होत नाही आणि जसं लावलं तसंच हुक राहतं शेवटपर्यंत. जर का अशा प्रकारे जर हुक तुम्ही लावलं तर. इकडच्या छिद्रातून पण असं चार वेळेस टाकायचं.
चार वेळेस झाल्यानंतर काय करायचं, आता पुढचं हुक आपल्याला लावायचं. पुढच्या हुकला काय करायचं, बरोबर याच्या बाजूनच ही सुई टाकायची. अशी वरच्याच कपड्यामध्ये ती सुई गेली पाहिजे, म्हणजे खालच्या याच्यात नाही गेली पाहिजे ती, म्हणजे आपल्याला बाहेरून पण तो धागा दिसला गेला नाही पाहिजे. हे बघा, ह्या अस्तरचे हे आयपट्टीमधूनच हुकपट्टीमधूनच चालली ही सुई आणि बरोबर आपण जिथं मार्क केलेलं आहे तिथून ही सुई काढायची. हे अशा प्रकारे, म्हणजे तो आपला धागा पण दिसणार नाही आणि आपल्याला त्याला धाग्याला तोडायची पण गरज नाही आणि हुक पण आपलं निघणार नाही आणि तुटणार पण नाही, त्याचं ते धागा पण तुटला जाणार नाही मध्येच. हे बघा, आता हे दुसरं हुक लावणार आहोत आपण. याला पण तसंच करायचं, तीन वेळेस असं धाग्यानं असं व्यवस्थित त्याला गुंफून घ्यायचं, म्हणजे इकडून सुई टाकायची, इकडून काढायची आणि परत अशी याच्यामधून घ्यायची ना अशी इकडे टाकायची. हे बघा, ह्या गोल्याला याच्यात पण तसंच करायचं. आता हे जे हुकचे हे जे दोन गोल आहे ना, तर याच्यामधनं सुई टाकायची, तिथंच अशी थोड्या याच्यातच अशी बाहेर काढायची आणि आणि अशी अशी इकडं अशी ओढून घ्यायची, ती टाईट करून घ्यायची. परत परत त्याच्यातूनच सुई टाकायची, ती सुई अशी काढून घ्यायची. हे बघा, हे असं असं फासा बांधल्यासारखं बनतं आहे त्याचं. असं दिसायला पण इनल्यासारखं दिसतंय, दिसायला पण इन छान वाटते ती आणि आपली ब्लाऊजला पण फिनिशिंग येते. हे बघा, मोजून चार चार वेळेस टाय हे करायचं, त्याला गुंफून घ्यायचं, कारण काय होतं मग हुक पण एकदम व्यवस्थित म्हणजे पॅक बसल्या जातं. हे बघा, हे बघा, आता याच्यातून पण अशी इथनं सुई टाकायची, ही अशी वरच्या याच्यातून गेली पाहिजे, अशी आल्हाट टाकायची. हां, हे बघा, हे छिद्रात आपण हे जे इथं मार्क केलेलं आहे तीन नंबरचा, तिथं ही सुई काढायची. आता आपण इथं एक तीन नंबरचं हुक लावून घेणार आहोत. मी आता हे हुक लावून घेते, नंतर दाखवते. हे बघा, झाले आपले असे पाच प्रकारचे हुक लावून, पाचही पण हुक लावून झाले. आता हे शेवटचं जे हुक आहे ना, तर आता आपल्याला धागा तोडून घ्यायचा आहे. तर याला काय करायचं, इथंच असं दोन तीन वेळेस सुईनं टाके मारून घ्यायचे असे, जसे आपण हुकला मारले ना तसेच टाके मारायचे.
मग काय होतं आहे, ते पॅक होतं आहे, दोरा तुटत पण नाही आणि निघत पण नाही. नंतर हा दो दोरा आहे ना तो का कट करून घ्यायचा आहे. हे बघा कसे लागले गेले हुक. हे बघा, हे बघा. आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित फिनिशिंग वाटते आहे. हे बघा. आणि आपण काय केलं, हा दा धागा म्हणजे तोडला पण नाही आहे आणि मधून धागा टाकल्यामुळं काय होतं, दिसायला पण छान दिसतंय आणि हुक पण तुटणार नाही आहे. आणि जे आपली इकडची सरळ बाजू इकडच्या साईडनं पण आपला तो धागा दिसणार नाही आहे. हे बघा, मधनं पण एकदम व्यवस्थित दिसतंय. अशा प्रकारे जर का तुम्ही हुक लावले तर ते हुक तुटणार पण नाही आहे. असे एक वेळेस अशा प्रकारे तुम्ही हुक लावून बघा आणि तुम्ही लावल्यानंतर मला कमेंट करून सांगा की मा हुक लावण्याची पद्धत कशी आहे ते तुम्हाला आवडली का. आणि माझा पूर्ण व्हिडिओ ब बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.